नृत्य शिकवतो. वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य मला शिकवावे लागतात. फक्त कथक हा एक माझा विशेष, मी त्याच्यात प्रावीण्य संपादन केले, पण त्या व्यतिरिक्त मला इतर नृत्यशैलींचा सुद्धा अभ्यास स्कूलमुळे, म्हणजे माझ्या शाळेमुळे करायला मिळाला. म्हणजे मला स्वतःला थोडक्यात सांगते, आपण जेव्हा जन्माला येतो ना, तेव्हा सुद्धा नाचतच येतो. खरं सांगते मी तुम्हाला, माहीत नसतं, कुणालाच माहीत नसतं की काय परिस्थिती असते. पण जेव्हा ते बाळ बाहेर येत असतं तेव्हा त्याची तडफड चाललेली असते पूर्ण, की मी कसं बाहेर पडेल. आणि मग बाहेर आल्यावर त्याचे हातपाय तो हलवतो आणि जर त्याने हलवलं तर मग डॉक्टर त्याला फटके देतात किंवा त्याला सगळ्या पद्धतीने चेक करतात. आणि जर ते उत्तम असेल तर ते पहिल्या क्षणाला हातपाय हलवतं, रडतं, ह्याच्यात तो त्याचा पहिला श्वास घेतो. म्हणजे जेव्हा आपण या सृष्टीमध्ये पहिलं एक आपलं पदार्पण करतो, तिथे आपण सुरुवात करतो नृत्याची. तर मला जर कुणी असं म्हटलं मला नाच आवडत नाही, मला काही येत नाही, तर मी या लोकांना म्हणते, अरे तुम्ही जन्म घेतानाच नाचत आले, तर तुमच्या जन्मापासून ही गोष्ट तुमच्यासोबत आहे, तर तुम्हाला येत कशी नाही? तुम्ही त्याचा आस्वाद घेत नाही, तुम्हाला त्याची रुची निर्माण झाली नाही म्हणून तुम्हाला ते येत नाही. किंवा काही लोक असे लाजाळू असतात आणि म्हणून ते त्या बाजूला नको बाबा त्याच्यात पडायला असं म्हणून आपण लांब लांब राहतो. पण खरं तर नृत्य ही आनंद देणारी गोष्ट आहे. तुम्ही विचार करा, जेव्हा एखादा अगदी लहान मूल ज्याला बोलताच येत नाही त्याला आनंद झाला की तो पहिल्यांदा हातपाय हलवणार, चेहऱ्यावर स्माईल आणणार आणि मग ते सांगणार. तसंच त्याला काही त्रास होतोय, दुखतंय, तर तो चेहऱ्यावर विचित्र हावभाव करणार, रडायला लागणार आणि मग आपल्याला कळणार नाही याचं पोट दुखतंय दिसतंय किंवा याला काही ताप आलाय का, राईट? तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अभिनय इतक्या इतक्या छोट्या बाळाला सर्वेश्वरांनी दिलेला आहे. निरागस त्या त्या मुलाला काहीच कळत नसतं भावभावना. मग तो थोडं ओळखायला लागतो स्वतःचे वडील, आई, तेव्हा सुद्धा त्याला हावभाव कळतात, आजी आजोबा. मग मोठं झालं की मग आता नृत्याचा समावेश तुम्हाला शिक्षणात कसा करून घेता येईल? तर पाच बोटं सारखी आहेत का? नाही आहेत का सारखी? पण याच्यातलं एक बोट जरी नसलं तर आपलं काम होईल? नाही होणार. तर एखाद्या मुलाला एखादा अडचण आहे, एखादी गोष्ट समजायला अडचण आहे, उदाहरणार्थ आपण त्याला सांगतोय, पहिलीतलं मुल आहे, अरे स्टँडिंग लाईन काढायची, तू स्लीपिंगच काढतोय, हां, मी थोडं इंग्लिश शब्द वापरते, म्हणजे उभी रेष काढायची आहे, तू तिरकी काढतोय, आपल्याला एक काढायचं की नाही, उभी रेष काढायची. मग त्याला तसं नसेल कळत तर आपण कसं शिकवणार? तर त्याला ॲक्शन म्हणजे कृती करणं. मग ही आपण ही असं असं काढायचं, असं एक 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 असं सरळ सरळ असं नाही काढायचं, असं काढायचं. आपण सारखं ते ॲक्शन करत असतो आणि अननोईंगली. आता ही कथक नृत्यातली मुद्रा आहे, कुठली? सूची मुद्रा. आता ही मुद्रा मी पहिलीतल्या किंवा LKG UKGच्या मुलांना अक्षरं काढायला, शेप्स काढायला वेगवेगळ्या ठिकाणी वापरते. तीच मुलं पहिलीत गेल्यावर परिसर अभ्यासामध्ये मी त्यांना दिवसाची सुरुवात होते तेव्हा तुम्ही आरशासमोर उभ्या राहता आणि काय करता? ब्रश, चला, म्हणजे परत आली मुद्रा. हीच मुद्रा चौथी पाचवीतल्या मुलांमध्ये गेलो, अरे इकडे लक्ष द्या, तिकडे बघा, समोर अवलोकन करा, परत आली मुद्रा. त्याच्यानंतर आठवी नववी जरा.